नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Pooja's Content या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या अगदी मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना पाच ऑगस्टपासून सुरू झालेला आहे. खूप सणावारांचा हा महिना आहे. हा खूप पवित्र महिना म्हणून आपण या महिन्याकडे बघितलं जातं. श्रावण महिना हा पूर्ण महादेवांना समर्पित आहे. श्रावणातला प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिन्यात तुम्हाला शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते, ती तुम्ही करायची आहे. ही पूजा का केली जाते, यामागची काय कहाणी आहे, पूजा कशी करावी याची सर्व माहिती मी आपल्या चॅनलद्वारे तुम्हाला सांगत आहे. हे बघा, श्रावणात चार शुक्रवार आहेत, चार शुक्रवार आलेले आहेत. चारही शुक्रवारी तुम्हाला ही पूजा करायची आहे. ही पूजा करायची आहे आणि सुवासिनी बायकांना हळदी कुंकू लावायचे आहे, त्यांना दूध साखर फुटाणे द्यायचे आहे. एका शुक्रवारी तुम्हाला सवाष्णी जेवू घालायचे आहे. जीविताची पूजा का करतात? तर आपल्या मुलाचे रक्षण व्हावे, त्यांच्यावर कोणतंही संकट येऊ नये, त्याची अथांग अशी प्रगती व्हावी यासाठी ही जिवतीची पूजा केली जाते. या मागची देखील एक कथा आहे, ती कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, जरा ही एक राक्षस राक्षसी होती. ती मगध देशामधील राहत होती. मगध देशामध्ये एक राजा होता, त्याने आणि त्याला एक पुत्र झाला होता. त्याने आणि तो पुत्र ज्यावेळेस झाला होता त्याच्या शरीराचे दोन वेगवेगळे भाग झालेले होते, असा तो मुलगा झाला होता त्या राजाला. म्हणून त्या राजाने काय केले, त्या मुलाला जे राज्य होतं ना त्याच्या बाहेर फेकून दिले. मग ह्या हिने राक्षसनीने, ही जी जरा नावाची राक्षसीन होती, तिने पुढे त्या मुलाला हे केलं, पुढं त्याला मोठं वगैरे केलं आणि त्याला जीवनदान दिलं. आणि पुढे तो मुलगा जरासंध जरासंध नावाने ओळखला जाऊ लागला. मग काय झालं, ही बातमी सर्व त्यांच्या शहरामध्ये, त्यांच्या राज्यामध्ये पसरली. आणि ही जी जरा नावाची राक्षसीन होती तिला अनेकांची आई म्हणून एक प्रकारे पदवी मिळाली. तेव्हापासून ही जिवतीची पूजा केली जाते. प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी ही पूजा नक्की करा, खूप फायद्याची आहे. त्यामुळे तुम्ही श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक शुक्रवारी आपल्या मुलांसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या रक्षणासाठी तुम्ही ही जिवतीची पूजा नक्की करा. आता तुम्हाला ही पूजा कशी करायची आहे, तर तुम्हाला काय करायचं, सर्वप्रथम तुम्हाला जो जिवतीचा कागद मिळतो तो कागद आपल्या देवघरात शेजारी लावायचा आहे. या जिवतीची पूजासाठी तुम्ही दुर्वा, फळं, फुलं घ्या.
तसंच एकवीस मान्याच्या कापसाचं गज वस्त्र तयार करा आणि ते त्या फोटोला किंवा त्या कागदाला घाला. गंध लावा आणि तुझ्या जिवतीचा जो कागद आहे त्याला गंध लावा, अक्षता लावा, धूप, तू हे दिवा, बत्ती, अगरबत्ती हे सर्व प्रकारे तुम्ही लावून घ्यायचं आहे. साखर, फुटाणे, पुरणाचा नैवेद्य हे सर्व दाखवायचं आहे, आरती करायची आहे. आणि ही पूजा करताना तुम्ही हा पुढील श्लोक म्हणायचा आहे. तर कोणता आहे तो श्लोक, तर बघा. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमोस्तुते. हा तुम्हाला श्लोक म्हणायचा आहे पूजाच्या वेळेस. व ही पूजा झाल्यानंतर आपल्याला मुलांना पाटावर बसवून त्याचं औक्षण करायचं आहे. तुमचे मूल शिक्षणासाठी म्हणा किंवा तुम्ही काही बाकीच्या कामासाठी बाहेरगावी जर गेलं असेल तर तुम्ही काय करायचं, चहूबाजूने औक्षण करायचं घरामध्ये, म्हणजेच ते त्यापर्यंत त्या मुलापर्यंत पोहोचेल. आणि ही जी पूजा तुम्ही करताय ना ती खूप शुभ मानली जाते. त्यामुळे मी प्रत्येकांना, प्रत्येकांच्या आईला विनंती करेल की प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी ही पूजा नक्की करावी. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर कमेंटद्वारे सांगायला विसरू नका.